श्री अक्कलकोट स्वामी महाराजांच्या गोष्टी. श्रीक्षेत्र वाई येथील एक ब्राह्मण गाणगापुरात सेवा करण्यास राहिला होता. अक्कलकोटच्या श्री स्वामींची कीर्ती ऐकून तो स्वामींच्या दर्शनास आला. तेव्हा श्री स्वामींची लीला पाहून व भक्तांची गर्दी पाहून त्याला तेथेच राहावे असे मनात आले. एके दिवशी स्वामींजवळ बसला असता त्याने आपणास एका ब्राह्मणाने कसे फसविले ती हकीकत श्री स्वामींना अशी सांगितली. तो ब्राह्मण म्हणाला, काही दिवसांपूर्वी वाईस एक अनुष्ठानी बुवा आला होता. अनुष्ठानाची समाप्ती करून श्री दत्त प्रित्यर्थ ब्राह्मण भोजन घालण्याचा त्याने बेत केला. त्याच्याजवळ पैसे नसल्याने त्याने माझ्याकडून पंचवीस रुपये उसने घेतले. एक दोन दिवसात माझे पैसे परत करण्याचे त्यांनी वचन दिले. दुसऱ्या दिवशी समाराधना झाल्यावर त्या ब्राह्मणाने तेथून पोबारा केला व माझे पैसे व्यर्थ बुडविले. पुढे तो म्हणाला, महाराज, आपल्या नावावर मी रुपये दिले, त्याची अशी व्यवस्था का व्हावी? महाराजांनी उत्तर दिले नाही, पण दर्शनाकरिता तेथे आलेल्या लोकांच्या गर्दीपैकी एकाकडे बोट दाखविले. महाराज काय दाखवितात ते पाहण्यास तो ब्राह्मण मागे वळून पाहू लागला. तो काय, ज्या ब्राह्मणाने त्याला फसविले होते तोच ब्राह्मण तेथे उभा होता. वाईकराने लगबगीने जाऊन त्याला धरिले. दोघांची बाचाबाच झाली. शेवटी ब्राह्मणाने आपली लबाडी कबूल केली. त्याच्याजवळ पैसे नव्हते म्हणून टोळ नावाच्या गृहस्थाने मध्यस्थी करून त्याच्याजवळ असलेले जिन्नस त्या वाईकर ब्राह्मणास देऊन त्याची समजूत काढली. वाईकर महाराजांजवळ येऊन हात जोडून म्हणाले, आपल्या कृपेने माझे रुपये मला मिळाले, त्याचे काय करावयाचे ती आज्ञा द्यावी. महाराज म्हणाले, आम्हास ठाऊक नाही, आल्या वाटेने निघून जा. महाराजांची ही अगम्य लीला पाहून कोणी चोर दरोडेखोर त्यांच्या पुढे येण्यास कधी धजत नव्हते.